नेहमीच तुम्ही मुरमुऱ्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा किंवा पातळ पोह्याचा चिवडा, तळलेल्या पोह्याचा चिवडा असं केलाच असताल. या पद्धतीने एकदा नाचणीच्या मुरमुऱ्याचा चिवडा करून पहा. नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं आणि त्याचबरोबर खायला खमंग असा हा चिवड्याचा प्रकार आहे. डब्यात देता येईल, मधल्या वेळी खाता येईल असा पदार्थ आहे. आणि स्पेशल मसाला तयार करून आपण हे चिवडा करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे मी नाचणीचे मुरमुरे घेतलेले आहेत दोनशे ग्राम इतकं. तर मुरमुरे जे आहेत छान असं खुसखुशीत असायला पाहिजे, नाहीतर त्याला थोडंसं गरम करून घ्या किंवा ऊन वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही उन्हाला थोडा वेळ ठेवून घ्या. म्हणजे मुरमुरे जर छान असं खुसखुशीत असतील तरच आपल्याला चिवडा खायला मजा येतो. तर या ठिकाणी आता चिवडा मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी दोन चमचे इतकं धने पावडर, अर्धा चमचा काळा मसाला आणि सोबतच अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड आणि एक चमचा आमचूर पावडर टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा हळद या ठिकाणी टाकून घेतलेला आहे आणि लाल मिरची पावडर साधारण दीड चमचा टाकून घेतलेला आहे. आणि सोबतच इथे मी अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ टाकून घेतलेला आहे. पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेला आहे काळे मिरे पूड. सोबतच या ठिकाणी पिठी साखर टाकून घेत आहे साधारण एक तीन चमचे इतकं. तर या ठिकाणी चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. असा चिवडा मसाला तयार करून ठेवताल तर तुमचा चिवडा मस्त खमंग होईल आणि त्याचबरोबर करायला अगदी पटकन होईल. घरच्या घरी मस्त चिवडा मसाला तयार झालेला आहे. आता चिवड्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी घेतलेलं आहे मक्याचे पोहे साधारण वाटीभर इतकं, कपभर म्हणू शकता, आणि अर्धा कप इतकं शेंगदाणे आणि त्याचबरोबर अर्धा कप इतकं इथे मी सुका खोबऱ्याचा बारीक असं पातळ काप करून घेतलेला आहे आणि एक कपभर इतकं जाडे पोहे किंवा दगडी पोहे घेतलेले आहे. त्याचबरोबर पाव वाटी फुटाण्याची डाळ आणि साधारण एक दोन कप इतकं चिप्स घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर वीस ते पंचवीस इथे मी लसूण घेतलेला आहे. तर सालासकट लसूण घेतलेला आहे, तुम्ही सोलून सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर स साधारण इथे मी तीस ते पस्तीस कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे किंवा तुमच्या आवडीनुसार कढीपत्ता इथे वापरू शक करू शकता. त्याचबरोबर इथे मी मुठभर इतकं कोथिंबीर घेतलेलं आहे. तर आता इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला शेंगदाणे जे आहेत छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत झालं की खायला खमंग लागतात. तर या ठिकाणी पहिल्यांदा शेंगदाणे छान साल तडकेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत इथे तळून घेतलेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे मी दुसऱ्यांदा तळून घेत आहे फुटाण्याची डाळ. तर फुटाण्याची डाळ तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, लगेच टाकलं की तेल गरम असलं की लगेच तळल्या जातो. आणि त्याचबरोबर इथे मी सुके खोबऱ्याचे काप टाकून घेतलेला आहे. किसणीवर किसून घेतल्यामुळे अगदी पातळ असे काप आहेत, फारसा वेळ लागत नाही. आणि त्याचबरोबर कढीपत्ता सुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता आणि कोथिंबीर जे आहेत ओलं असते, त्यासाठी त्याला थोडंसं वेळ लागतो, पण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी लसूणसुद्धा कोथिंबीरसोबत टाकून घेतलेला आहे. आता ते सुद्धा छान असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. लसूण थोडंसं बत्त्याने ठेचून घेतलेलं आहे, त्यानंतर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यासोबत आता चिप्स तळून घेत आहे, ते सुद्धा आपण काढून घेऊया छान तेलातून. आणि सोबतच या ठिकाणी इथे मी मक्याचे पोहे सुद्धा तळून घेत आहे. तर तेल छान गरम असायला पाहिजे, तरच छान असं हे फुलल्या जातात. या ठिकाणी जे मक्याचे पोहे आहेत ते तळल्यानंतर डायरेक्ट मी इथे मुरमुऱ्यावर टाकून घेतलेलं आहे. सोबतच त्याच तेलामध्ये इथे मी लास्टला तळून घेत आहे पोहे. तर आपले जे दगडी पोहे असतात किंवा कांदे पोह्यासाठी जे जे पोहे वापरले जातात ते पोहे मी इथे तळून घेत आहे. तर पोहे तळते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा असायला पाहिजे आणि तेल छान कडकडीत गरम असायला पाहिजे, म्हणजे पटकन फुलल्या जातात. तेल जर गर-, गरम नसेल तर ते तेलकट होतात पोहे, हे लक्षात ठेवा. तर या ठिकाणी इथे आपले हे पोहे सुद्धा छान असं तळून झालेलं आहे. सगळे जिन्नस तळून झालेले आहेत आणि सगळे जिन्नस मी वेगवेगळं ठेवलेलं आहे, कारण तळल्यानंतर बरेच जिन्नस जे आहेत सध्याला आता पावसाळा आहे त्यामुळे नरम पडू शकतात किंवा व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यावेळेस तुम्ही थोडंसं आणखीन परतून घेऊ शकता कढईमध्ये टाकून. त्यासाठी वेगळं ठेवलं तर फार फायदेशीर असते. तर या ठिकाणी आता हे सगळं जिन्नस आपल्याला मुरमुऱ्यावर टाकून घ्यायचं आहे. तर मुरमुऱ्यावर टाकून घेतल्यानंतर आता तयार करून घेतलेलं जे मसाला आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर मी जे प्रमाण सांगितलेलं आहे तर एवढ्या चिवड्यासाठी पुरेसं आहे, तर बाकी काही टाकायची गरज नाही. आता मसाला यावर टाकून घेतलेला आहे आणि तळल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं तेल होतं त्यापैकीच गरम तेल आपल्याला पुरेसं जेवढं लागेल तेवढं दोन तीन टप्प्यामध्ये टाकून घ्यायचं, एकदाच टाकायचं नाही, कारण एकदा जर टाकलं तर जास्ती पडू शकतो. त्यासाठी थोडं थोडं करून आपल्याला टाकून घ्यायचं. ते तळताना जे तेल घेतलेलं होतं तेच गरम आहे, मी तेच थोडं थोडं टाकून यामध्ये मिक्स करत आहे. सगळे जिन्नस यामध्ये सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि चिप्सचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. अख्खे असे ठेवायचे असेल तर असेही तुम्ही ठेवू शकता. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर साधारण इथे मला पाच ते सहा मोठे चमचे तेल लागलेलं आहे, कारण सगळे जिन्नस तळलेले आहेत त्यासाठी एक्स्ट्राचं तेल टाकण्याची गरज नाही, फक्त मसाला लागेल या पुरतंच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. असा तयार केलेला चिवडा गच्च झाकणाच्या डब्यात भरून ठेवायचं आणि त्यामध्ये चमचा वगैरे ठेवायचं, म्हणजे आपण घेते वेळेस त्याला ओला हात लागणार नाही आणि चिवडा नरम पडणार नाही. आणि त्याचबरोबर हे जे चिवडा आहे साधारण पंधरा ते वीस दिवस खराब होत नाही. मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी, छोट्या सुट्टीला देण्यासाठी अतिशय मस्त असा पर्याय नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.